ग अच्छे दिन,
ग पारुताई,
ग अच्छे दिन येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग. ग अच्छे दिन येणार येणार ग,
कधी येणार येणार ग.
ग अच्छे दिन येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग. अच्छे दिनाच गाजर बाई,
हळूच खिसा तुझा कापून घेई.
हे अच्छे दिनाच गाजर बाई,
हळूच खिसा तुझा कापून घेई.
पेट्रोल महाग, डिझेल महाग, गॅस न तेल न डाळी महाग. पेट्रोल महाग, डिझेल महाग,
गॅस आणि तेल आणि डाळी महाग.
ही महागाई
महागाई उरावर बसली अग,
ही उरावर बसली अग. पण अच्छे दिन येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग. अच्छे दिनात नोकरीच नाही,
शिकले सवरलेले बेकार बाई.
हे अच्छे दिनात नोकरीच नाही,
शिकले सवरलेले बेकार बाई.
बी ए बेकार, बी एस सी बेकार, डी एड नी बी एड ची फौज बेकार. बी ए बेकार, बी एस सी बेकार,
डी एड नी बी एड ची फौज बेकार.
शेवटी महासत्ता,
तू महासत्ता होणार ग,
तू महासत्ता होणार ग. ग अच्छे दिन येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग, कधी ना कधी येणार येणार ग.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.